नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. श्रीराम मंदिर उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर ठाण्यातही निघणार श्रीराम मंदिर प्रतिकृतीची मिरवणूक. शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख नरेश म्हस्के. वाहतुकीच्या नियमांमध्ये जुगाड करू नका, ते जीवावर बेतू शकतं, आशुतोष डुंबरे. आणि उपवन येथील फेस्टिव्हलला शेवटच्या दिवशी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सुमारे 500 वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर अयोध्येमध्ये श्रीराम मंदिर साकारलं गेलंय. या मंदिरातील श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेचा मंगलमय सोहळा भव्य दिव्य स्वरूपात 22 जानेवारी रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभर उत्सव साजरा करण्याचं आवाहन करण्यात आलंय. याचाच एक भाग म्हणून ठाणे 20 जानेवारीला श्रीराम मंदिर प्रतिकृती मिरवणूक सोहळा मासुंदा तलाव इथे महाआरती आणि दीपोत्सव तसंच लेझर शोच्या माध्यमातून संपूर्ण श्रीराम चरित्र उलगडलं जाणार आहे. हा संपूर्ण कार्यक्रम ठाणेकरांसाठी शिवसेनेच्या माध्यमातून भव्य स्वरूपात राबवला जातोय. यामध्ये ठाणेकरांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख नरेश म्हस्के यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केलं. ठाण्यात देखील अयोध्येत होणारा सोहळा अनुभवता यावा यासाठी विविध कार्यक्रम होत आहेत. शिवसेनेच्या माध्यमातून शनिवारी 20 जानेवारी रोजी शिवसेना मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सायंकाळी 5 वाजता कोपिनेश्वर मंदिर ते मासुंदा तलावापर्यंत श्रीराम मंदिर प्रतिकृतीची भव्य मिरवणूक, त्यानंतर दीपोत्सव आणि मासुंदा तलाव इथे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रभू रामचंद्रांची महाआरती काशी विश्वेश्वर येथील महंतांच्या सहयोगानं संपन्न होणार आहे. विविध भागामध्ये सुशोभीकरण आणि विद्युत रोषणाई देखील भव्य स्वरूपात करण्यात येणार असून मासुंदा तलाव इथे लेझर शोच्या माध्यमातून श्रीरामचरित्र उलगडण्यात येणार आहे. मासुंदा तलावावर तरंगता रंगमंच उभारण्यात येणार असून या ठिकाणी श्रीरामगीतांचा कार्यक्रम तसंच प्रभू रामचंद्रांच्या जीवनावर आधारित नृत्य नाटिका सादर केली जाणार आहे. लेझर शोच्या माध्यमातून श्रीरामांचा इतिहास उलगडला जाणार आहे. त्याचबरोबर आकर्षक आणि नेत्रदीपक अशी फटाक्यांची आतषबाजी देखील केली जाणार आहे.
माध्यमातून शिवसैनिक नगरसेवक कुठे कुठे मिरवणुका आहेत, कुठे कुठे महाआरती आहे, विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. पण संपूर्ण ठाणेकरांनी एकत्र हा 20 तारखेला जो संध्याकाळचा कार्यक्रम आहे 5:30 वाजता आमची जी काही रॅली आहे ती श्रीराम रथ रॅली ती सुरू होणार आहे. त्यासाठी खास पुण्यावरनं सुद्धा बँड आहे. अशी खूप चांगली जी काही प्रसिद्ध हलगी आहे, केरळाची लोककला आहे, विविध समाज आहे, हे सर्वजण आणि शीख समाज असेल, मुस्लिम समाज असेल, हे सर्वजण या मिरवणुकीमध्ये सहभागी होणार आहे. ही ठाण्याची मिरवणूक असणार आहे. त्याच्यामुळे आपण ती प्रसिद्धी द्यावी आणि आपण सगळ्यांनी याचं चित्रांकन असेल, बातम्या असतील, प्रसिद्धी असेल आपल्या माध्यमातून द्यावी. रॅलीमध्ये आपण तर सगळेजण सहभागी असाल, व्हालच, यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. परंतु आतमधला जो काही सोहळा आहे तो जे काही आपले चॅनल्सवाले आहेत, यूट्यूबर्सवाले आहेत, त्यांच्याकरता आपण नौकानयनाच्या ठिकाणी बोटींची व्यवस्था केलेली आहे. तर त्याच्यामधून चॅनल्स, फोटोग्राफर्स यांना आतमधला जो काही सोहळा आहे त्याच्यासाठी पण आपण व्यवस्था केलेली आहे. त्या माध्यमाद्वारे तुम्ही तलावामध्ये आतमध्ये येऊ शकणार आहे.
वाहतुकीचे नियम तोडल्यानंतर जुगाड करण्याची धावपळ केली जाते, परंतु असं जुगाड करणं म्हणजे एखाद्याच्या जीवावर बेतू शकतं. त्यामुळे वाहतुकीचे नियम पाळा, अपघात टाळा, असं आवाहन ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी केलंय. तंत्रज्ञानाचा आणि नियमांचा वापर केल्यानं ठाणे आयुक्तालयाच्या हद्दीतील 35 ब्लॅक स्पॉटची संख्या 25वर आली. या ठिकाणी अपघातांच्या वाढत्या संख्येनं मृत्यूचं प्रमाण वाढलं होतं. त्यामुळे एकही ब्लॅक स्पॉट असता कामा नयेत यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत, असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. ठाणे पोलिसांच्या वाहतूक विभागातर्फे 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारी या कालावधीत रस्ता सुरक्षा अभियानाचं आयोजन केलं. ठाण्यातील टिपटॉप प्लाझामध्ये यानिमित्त आयोजित कार्यक्रमात या अभियानाचं उद्घाटन झालं. यंदाच्या अभियानाचं बोधवाक्य निर्णय तुमचा, जबाबदारी ही तुमचीच असून केवळ मार्गदर्शन करताना डुंबरे बोलत होते. यावेळेला सहपोलीस आयुक्त दत्तात्रय कराळे, आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे यांनीही यावेळेला मार्गदर्शन केलं. अतिरिक्त पोलीस आयुक्त डॉक्टर महेश पाटील यांच्यासह अन्य पोलीस अधिकारी यावेळेला उपस्थित होते. वाहतुकीबाबत रिक्षाचालक, व्यापारी आणि स्थानिक रहिवासी यांच्या काही उपाययोजना असतील, त्या फार तांत्रिक नसल्या तरी या उपाययोजनांचा विचार करावा, असंही त्यांनी आपल्या अधिकाऱ्यांना सुचवलं. उपवन येथील प्रताप सरनाईक फाउंडेशन आणि विहंग प्रस्तुत संस्कृती आर्ट फेस्टिवलला 15 जानेवारीला शेवटच्या दिवशी नागरिकांनी प्रचंड अशी गर्दी केली होती. मुख्य आकर्षण म्हणजे विख्यात गायक स्टीव्हन बेन यांच्या गाण्याचा कार्यक्रम. हा शो बघण्यासाठी संगीतप्रेमी प्रेक्षकांची अलोट गर्दी होती. तर फ्लोटिंग स्टेजवर पूजा गायतोंडे यांच्या द सुफी मेहफिल या कार्यक्रमानं एक वेगळीच रौनक आणली. कालच्या फेस्टिवलला भेट देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, शिवसेनेचे ठाणे जिल्हाप्रमुख नरेश म्हस्के, मीरा भाईंदरचे पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांनी उपस्थिती लावली. उदय सामंत यांनी यावेळेला सदर प्रसंगी उत्सवाला शुभेच्छा दिल्या आणि आमदार प्रताप सरनाईक यांचं कौतुक केलं. यावेळेला युवा सेनेचे सचिव पूर्वेश सरनाईक, माजी नगरसेवक विहंग सरनाईक, माजी नगरसेविका वरिषा सरनाईक, माजी नगरसेविका विमल भोईर, माजी नगरसेविका तेजस्विनी चव्हाण, समाजसेविका सुलेखा सुधाकर चव्हाण, माजी नगरसेविका आशा संदीप डोंगरे इत्यादी उपस्थित होते. यावेळेला त्यांच्यासह अनेक मान्यवर, रसिक आणि नागरिकांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. 31 डिसेंबर 2023 पर्यंत मालमत्ता करावरील 100% व्याज माफ. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 75% व्याज माफ. त्याचप्रमाणे 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
शाळेची फी न भरल्यानं परीक्षा सुरू असताना 350 विद्यार्थ्यांना वर्गाबाहेर काढण्याचा प्रकार ठाण्यातील वर्तकनगर भागातील लिटिल फ्लॉवर शाळेत घडल्यानं विद्यार्थ्यांच्या पालकांनी एकच संताप व्यक्त केलाय. त्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेचे युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी या शाळेला भेट देत शाळा प्रशासनाला घडलेल्या प्रकाराबाबत जाब विचारला. यावेळेला पूर्वेश सरनाईक यांनी देखील घडलेल्या प्रकाराबाबत संताप व्यक्त केला. ज्या विद्यार्थ्यांना आज परीक्षेला बसू दिलं नाही त्या सर्व विद्यार्थ्यांचा आजचा पेपर उद्या घ्यावा. ज्या शिक्षकांकडून विद्यार्थ्यांना मानसिक त्रास दिला जातो त्या शिक्षकांवर कारवाई करावी आणि जोपर्यंत शाळेकडून विद्यार्थ्यांना मूलभूत सोयी उपलब्ध होत नाहीत तोपर्यंत कोणत्याही विद्यार्थ्याकडून फी घेण्यात येऊ नये अशी मागणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर घडलेल्या प्रकाराबद्दल शाळा प्रशासनाकडून लेखी माफीनामा देखील घेण्यात आला. या शाळेत घडलेल्या प्रकाराबाबत युवा सेनेकडून शिक्षण मंत्र्यांना पत्र लिहिण्यात आलं असून संबंधित शिक्षकांवर कारवाई करण्याची मागणी देखील करण्यात आल्याचं यावेळेला युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी सांगितलं.
प्रशासनाची तुम्ही भेट घेतलेली आहे, काय प्रकार नेमका समोर आलेला आणि काय चर्चा झाली?
आज या ठिकाणी ठाणे शहरातील लिटल फ्लॉवर शाळेमध्ये 364 विद्यार्थ्यांबरोबर जो अन्याय घडला होता त्या अन्यायाच्या विरोधात लढण्यासाठी आम्ही सर्व ठाणे शहराचे सर्व पक्षीय लोक या ठिकाणी उपस्थित आहोत. हा विषय जो आहे तो आमचे ठाणे शहराचे लोकसभेचे जे अध्यक्ष आहेत युवासेनेचे नितीन लांडगे आणि विराज निकम यांच्या कानी आला होता आणि त्यांनी त्वरित ह्या सगळ्या विषयाची माहिती मला दिली. मी या ठिकाणी आलो. ह्या 364 विद्यार्थ्यांवर जो अन्याय घडला होता त्यांना फी न भरल्यामुळे त्यांना आज या ठिकाणी परीक्षेमध्ये बसून न दिलं होतं. आणि त्याचबरोबर अनेक गोष्टी म्हणजे विद्यार्थ्यांना चिमटा काढणे, विद्यार्थ्यांनी मराठीमध्ये जर संभाषण केलं तर त्यांना 50 रुपयाचं पेनल्टी लावणं, त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी या ठिकाणी जर टिकली लावली किंवा टीका लावला तर त्यांना त्या ठिकाणी त्यांच्यावर पेनल्टी लावणे, ॲबसेंट मार्क करणं, ह्या सगळ्या गोष्टी आज या ठिकाणी घडल्या होत्या. मी आज ह्या शाळेचे जे प्रिन्सिपल आहेत आणि मॅनेजमेंट आहे यांना आज या ठिकाणी एक विनंती केली होती की अशा गोष्टी जर आपल्याकडनं शाळेकडनं घडत असतील तर त्या अतिशय चुकीच्या आहेत. त्यांनी या 364 विद्यार्थ्यांना आज ज्यांना परीक्षेमध्ये बसून दिलं नाही आहे ह्या सर्व विद्यार्थ्यांना येणाऱ्या सोमवारी म्हणजे 22 तारखेला ह्या विद्यार्थ्यांसाठी आज पुन्हा ते एक्झामिनेशन कंडक्ट करतायत आणि ह्या विद्यार्थ्यांना बसून देण्यासाठी युवा सेनेचा संपूर्ण जो आमचा शिष्टमंडळ आहे तो 6:30 वाजता बरोबर ह्या 364 विद्यार्थ्यांना आतमध्ये घेऊन येईल आणि त्यांना ते परीक्षेमध्ये आतमध्ये बसवायची जबाबदारी घेणार आहे. प्रामुख्यानं शाळेकडनं, मॅनेजमेंटकडनं आम्हाला आणि सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना शाळेने एक माफीनामासुद्धा दिलेला आहे. आणि प्रमुख म्हणजे ज्या कुठल्या टीचर्सनी, ज्या कुठल्या शिक्षिकांनी ह्या विद्यार्थ्यांवर जो काही अन्याय केलेला आहे अशा शिक्षिकांवर सुद्धा कारवाई करण्याचं एक लेखी निवेदन मी राज्याचे शिक्षण मंत्री साहेबांना सुद्धा आत्ता दिलेलं आहे आणि त्यांच्याशी माझी फोनवर चर्चासुद्धा झालेली आहे. आणि त्यांनी जो अहवाल महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाकडनं त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे त्या अहवालाला पूर्णपणे ते समजून घेऊन ह्या शाळेवर आणि त्यांच्या ज्या काही टीचर्स आहेत त्यांच्यावर ते कारवाई करण्याचे ते आदेश दिले.
शाळेत आणखीन देखील त्रुटी आढळल्या आहेत, ज्यामुळे शौचालय असेल, पिण्याचं पाणी असेल.
आज या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला विद्यार्थ्यांचे अनेक जे प्रश्न आहेत की आज या ठिकाणी विद्यार्थी येतात तर त्यांना साधं वॉशरूमसुद्धा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं दिलं जात नाही. फॅसिलिटीज अतिशय घाणेरडे आहेत. त्या वॉशरूममध्ये अक्षरशः फ्लश नाही आहे, वॉशरूममध्ये वॉश बेसिन नाही आहे. वॉश बेसिन नसल्यामुळे त्यांनी अख्खा मोठा तिथे जो पेट्रोलियमचा जो ड्रम असतो तो ड्रम त्या ठिकाणी त्यांनी ठेवलेला आहे आणि त्या ठिकाणी त्या ड्रममधनं पाणी काढून आपण आपलं वॉशरूम क्लीन करा असं त्यांनी विद्यार्थ्यांना या ठिकाणी जी सिस्टम केली त्या सिस्टमच्या विरोधात सुद्धा आज आम्ही आवाज उठवलेला आहे.
प्रभू श्रीरामांना ज्यांनी नाकारलं त्यांच्या मांडीला मांडी लावून बसले आहेत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे खरे वाघ होते, पण उद्धव ठाकरे आणि त्यांच्यासोबत कोणीही खरे वाघ नाहीत, अशी टीका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली होती. त्याचवेळेला राम काय खातो यापेक्षा तुम्ही काय खाताय हे लक्षात आलंय असं म्हणत देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आणि माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्यावरही टीका केली होती. त्यावर आता आव्हाडांनी देखील प्रत्युत्तर दिले.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माझ्यावर टीका करत असताना म्हटलंय की ते काही शेणही खात असतील. मी माझ्या भाषणात स्पष्ट म्हटलं होतं की मी मटण खातो, मटण खातो म्हणजे मांसाहार करतो. महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशभरातील सुमारे 77% लोक मांसाहारी आहेत. मग मांसाहार करणारा प्रत्येक माणूस शेण खातो असं जर आपलं म्हणणं असेल तर देशातील 77% लोक शेण खातात असा त्याचा अर्थ होतो. म्हणजेच बहुजन समाज शेण खातो असं आपलं म्हणणं असेल तर आश्चर्य हो नाहीतरी आता नवीन सुरू झालं आहे की मांसाहार करणारे हे जरा खालचेच असतात असा पलटवार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. ठाण्याच्या कळवा पूर्व परिसरात जुन्या वादातून गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास ही घटना घडली असून यात एक जण गंभीर जखमी झालाय. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. ठाण्याच्या कळवा पूर्व स्टेशन रोड परिसरात मध्यरात्री हा गोळीबार झाल्याची माहिती समोर आली आहे. जुन्या वादातून हा गोळीबार झाल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेत एका व्यक्तीला गोळी लागल्यानं गंभीर दुखापत झाली आहे. संदीप पुजारी असं जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या व्यक्तीवर कळवा छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात उपचार सुरू असून या घटनेचा पुढील तपास कळवा पोलीस करतायत. तसंच ही व्यक्ती कुठल्या गुन्हेगारी टोळीची सदस्य होती का याचा देखील शोध पोलीस घेत आहेत. मात्र आर्थिक देवाणघेवाणमधून सदरचा प्रकार घडल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
1800223466 आणि 18002663466.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. अशा ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. श्रीराम मंदिर उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर ठाण्यातही निघणार श्रीराम मंदिर प्रतिकृतीची मिरवणूक. शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख नरेश म्हस्के. वाहतुकीच्या नियमांमध्ये जुगाड करू नका, ते जीवावर बेतू शकतं, आशुतोष डुंबरे. आणि उपवन येथील फेस्टिव्हलला शेवटच्या दिवशी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्शनगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID awaazmajha.tvnews@gmail.com. तर मग पुन्हा भेटू याच वेळाच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.